नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुणी आपला अपमान केला किंवा आपल्याला टोचून बोललं तर आपल्याला साहजिकच राग येतो. मग आपण त्या व्यक्तीला काहीतरी बोलतो, मग भांडण वाद होतात आणि परिस्थिती आहे त्यापेक्षा जास्त खराब होते. मग हा राग मनात राहिल्याने पुढचा बराच काळ आपला त्रागा आणि चिडचिड होत राहते. काही वेळा आपले लोकांशी पटत नाही. यामध्ये अगदी आपल्या जोडीदारापासून ते कुटुंबातील इतर मंडळी, मित्रमैत्रिणी, ऑफिसमधील सहकारी अशा अनेकांचा समावेश असतो. लोकांचे वागणे खटकले की आपल्याला त्याचा त्रास होत राहतो. हा त्रास मानसिक आणि शारीरिक अशा दोन्ही स्वरूपाचा असतो. अशा प्रकारे स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपल्या वागण्यात काही लहान बदल केल्यास त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. यामुळे नकळत आपली चिडचिड तर कमी होईलच, पण समोरच्या व्यक्तीच्या वागण्या बोलण्याचा आपल्याला आधी इतका त्रास होणार नाही. त्यामुळे आपले आयुष्य जास्त सुखकर होईल.
ते कोणते उपाय आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे कोणत्याही गोष्टीवर प्रमाणापेक्षा जास्त प्रतिक्रिया देणे बंद करा. प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीसाठी आपण लढलेच पाहिजे असे काही नाही. आपल्या आयुष्यात दिवसाला असंख्य गोष्टी घडत असतात. त्यातील काही गोष्टी आपण गांभीर्याने घ्यायला हव्यात, मात्र काही गोष्टीकडे आवर्जून दुर्लक्ष करायला हवे. त्यामुळे आपले आयुष्य सुखकर होण्यास नक्कीच मदत होते.
दुसरी गोष्ट म्हणजे कुणाचा राग आला किंवा चिडचिड झाली तर आपले पेशन्स लूज न करता किंवा स्वतःवरचा कंट्रोल न घालवता मानसिकरित्या रिप्लाय देणे केव्हाही चांगले. त्यामुळे जो व्यक्ती तुमच्याशी चुकीचं वागला आहे, तुमचा अपमान केला आहे, त्याला आपण केलेल्या गोष्टीचा काहीच उपयोग झाला नाही हे कळेलच आणि तुम्हालाही त्याचा त्रास होणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे दिवसभरात किमान काही वेळासाठी रिलॅक्स व्हा. आयुष्य हे दिवसाचे बनलेले आहे आणि हे दिवस चांगले नसतील तर आयुष्यही चांगलं नसेल. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी प्रयत्न करत राहा आणि सतत आनंदी राहा. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःसाठी नकारात्मक शब्द वापरणे बंद करा. माझा आत्मविश्वास चांगला नाही, मी आयुष्य योग्य पद्धतीने मॅनेज करू शकत नाही, अशा प्रकारचे शब्द वाक्य बोलणं टाळा. यामुळे नकळत आपण सकारात्मक होण्यास निश्चितच मदत होईल.
पाचवी गोष्ट म्हणजे आपल्या बोलण्यावर ताबा ठेवा. कोणाबरोबर जर वाद झाला तर तो ती काय बोलतो आधी नीट ऐकून घ्या. कोणालाही लगेच तडकाफडकी उत्तर द्यायला जाऊ नका. सहावी गोष्ट म्हणजे प्रत्येकाचा एक काळ असतो, त्यामुळे काही वेळा दुसऱ्यांनी बोललेलं सहन करा. जाणून बुजून कुणी अपमान करत असेल तर ते फार काळ टिकत नाही. त्याला त्याच्या कर्माचे फळ काही काळानंतर आपोआपच मिळतील. ते तुम्ही अनुभवले असेल. त्यामुळे कधीही तुम्हाला एखाद्याचा राग आला की लगेच प्रतिक्रिया देऊ नका. थोडा वेळ घ्या, सारासार विचार करा. शक्यतो काही वेळानंतर तुमचा विचार बदलेल आणि तुम्ही त्याला किंवा तिला प्रत्युत्तर देणे टाळाल. कारण जर तुम्ही लगेच प्रत्युत्तर दिलं तर वाद वाढेल आणि त्याचा तुम्हालाही त्रास होईल. सातवी आणि सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट ही कायम लक्षात ठेवा. जर एखाद्या व्यक्तीने एकदा अपमान सहन केला तर त्याला ज्ञानी म्हणतात. जर कुणी दोनदा सहन केले तर त्याला महान म्हटले जाते. परंतु जो वारंवार अपमान सहन करतो त्याला मूर्ख म्हटले जाते. अपमान सहन केल्यानंतर बरेच लोक गप्प राहतात, परंतु वारंवार अपमान सहन करणे योग्य नाही. अपमानाचा घोट विषापेक्षाही कडू असतो. जर कुणी तुमचा सतत अपमान करत असेल तर तुम्ही त्याला लगेच योग्य उत्तर द्यावे, अन्यथा लोक तुमच्या शांततेला कमकुवतपणा समजू लागतील.
हे उपाय कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, जर कोणी सतत अपमान करत असेल तर त्या व्यक्तीपासनं शक्य तितकं लांब राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.